तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्यामन्नू ब्लॉगवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि आता दुपारचे 3 वाजलेली आहेत. तर ब्लॉग पूर्ण बघा. आज आपल्या घरी कोणतरी आलेलं आहे, तर तुम्हाला इंट्रो आता ते देतील. तर बघा, तुम्ही जर कोण ओळखत असाल त्यांना तर कमेंट करा कोण आहेत ते.
तर 100% मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल मी कोण आहे. तर मी तुमचा लाडका स्वतः अमन कांबळे 100%. तर इतक्या दिवसाबाद मी दादाकडे आलेलो आहे. तर मी इतक्या दिवसाबाद दादाकडे भेटायला आलोय. तर पर्सनली दादाची भेट झालेली आहे आपली, तर काही विषय नाही. तर आता दादा मला फिरायला घेऊन जाणार आहे. तर मी मुंबईमध्ये पहिल्यांदा आलेलो आहे इतक्या दिवसाबाद.
तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला व्हिडिओ एकदम खास म्हणजे एकदम भारी व्हिडिओ होईल. कुठं जाणार, काय करणार आहेत, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर नवीन चॅनल असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत बघत लाईक करा.
100% ह्याच्या पुढे मी तुम्हाला सांगणार आहे विषय क्लोज.
तर आता जेवण करून घेतो, दुपारचे 3 वाजलेले इथं. आणि जेवणाला आज म्हणाल ना मस्त आज पुलाव केलेले आहे, पनीर पुलाव. तर मस्तपैकी जेवण करून घेतो आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. जेवण झाल्यानंतर आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ, मस्त फोटोशूट वगैरे करू, व्हिडिओ वगैरे काढून घेऊ.
100% बघायलाच पाहिजे म्हणले.
100%.
आ? <laughs> इकडून डेंजर आहे, इकडे भारी आहे.
तर मित्रांनो, इकडं पिरवाडल्यात म्हणतो आपलं काय उरणचं हे, मला बी तेवढं माहीत नाही ह्याचं नाव काय नाव आहे, काय नाव आहे त्याचं,
ह्याचं मलाच नाव माहिती नाही आता, तुझं काय?
त्या गार्डनचं नाव काय तर आहे, मला माहिती नाही. त्या गार्डनचं नाव मला माहीत नाही, म्हणजे आठवणा गेले, माहिती आहे आठवणा गेले फक्त. इकडे आला आणि इकडे मस्तपैकी आता जरा थोडंसं त्यांचे जरा फोटो वगैरे काढून मस्त.
आम्ही उरणमध्ये आलेलो आहे. उरणमधलं हे पॉइंट आहे, हे गार्डन आहे, खूप भारी आहे, एकदम मस्त आहे. म्हणले भैयाला म्हणला की चल म्हणलं तुझे व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत, म्हणून त्यामुळे मी भैयाला म्हणलं हा चल म्हणलं, घरी बसल्या बसल्या काय म्हणलं आता आता भैयाकडे फिरायसाठी आलो म्हणलं फिरायलाच यावं लागेल ना. तर 100% आजच्या तारखेत मी व्हिडिओ पक्केच काढणार म्हणले. जय भीम. <laughs>
जय भीम. किती मासे आहेत त्या तलावामध्ये,
मैं खत्म होने वाला, मैं आधा से ज्यादा इन लोग को बाटी। अरे देख कैसे चलो यार, मेरा पेट दुखने लगा।
पूर्ण तलावात मासेच मासे आहेत.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, वो मछली मारत है.
ए अच्छी लड़की जरा हरकत करते हैं।
100%. हा
100%.
तर गाईज, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि बघू शकताय 100%चे मालक माझ्यासोबत आहेत. <laughs> आणि आम्ही इथं बीचवर आलो इथं मानकेश्वर बीचला. तर आज एकदम चांगलं म्हणजे बघू शकता तुम्ही किती पब्लिक आहे ह्या साईडला. 6, 6:30 वाजलेत आता. आणि हा जर रस्ता बनतो, ही अलिबागला रस्ता जाणार आहे, तुम्हाला माहिती आहे.
अलिबाग चालीश्वर.
हां.
अलिबाग चालीश्वर ना?
<laughs>
<laughs> नाद करते काय ये म्हणलं माझ्या उरणला फिरायला.
बीच बघून घ्या कसला नंबर एक, एकदम स्वच्छ बीच आहे.
तर इथं तुम्ही बघू शकता, खूप जण खेळत आहेत इथं.
हां.
अशाच प्रकारे काय पण खेळत आहेत बघा इथं. इथं पाणी कुठंच नाही आहेत मध्ये, चिखल तर दिसायला.
अरे, ही वाळू आहे.
होय.
ही वाळू आहे.
100%.
100%. हे समुद्राचे वाळू आहे, अरबी समुद्र आहे. बघ इकडे काय आहे?
ए भारी आहे ना इकडं.
हिर व्हिडिओ काढायचा आहे काही.
आ? हा हा.
बघा ती म्हणाली काय करेल. <laughs> तर जरा मस्तपैकी आता का नाही व्हिडिओ आणि फोटो वगैरे काढून घेतो. तोपर्यंत थोडं ब्रेक घेऊ आपण. चला, हे कुठल्या तर प्रमोशनचं व्हिडिओ शूट करण्यासाठी हे केलेलं आहे का नाही प्रोसेस. बघ किती
हा हा
इकडे योगा चालू आहे. तो ती म्हणजे ती व्हिडिओ शूट करलायत का त्याने? हा, ह्या साईडला. बरं, चला त्या साईडला जाऊ. तिकडे व्हिडिओ काढायला इथं छान आहे ना. तिकडे कसं थोडंसं जरा पाणी बिणी आहे त्या साईडला. लोकच का लोकाला काय माहिती आता आपण तर किती पब्लिक मध्ये व्हिडिओ शूट करतो. हा, इथं इथंच करू ना? हा, बरोबर आहे का नाही?
<laughs> कुठं पण करू.
का चुकीचं आहे? इथं करू मस्त पैकी. चला, फोटो बिटो काढून घेतो. तोपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. नवीन चॅनेलला कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या.
100% सबस्क्राईब करा.
हा. पुन्हा अंधार पडत आलेला आहे. फोटो आणि व्हिडिओ ही बऱ्यापैकी चांगले निघत नाहीत, तर जेवढे म्हणजे उजेड होता तोपर्यंत फोटो व्हिडिओ शूट करून घेतलेले. तर तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर तुम्हाला दिसतील व्हिडिओ. तर इंस्टाग्रामचं पेज मी इथं खाली तुम्हाला इथे दिसत असेल, तर इथं मी तुम्हाला इंस्टाग्रामच्या ID माझी पण आणि मनालीची पण ID तिथे देतो. तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकताय. इंस्टाग्रामला आपले फोटो जे काढलेले आहेत त्या सर्व गोष्टी तुम्हाला 2 ते 3 दिवसात दिसतील.
100% काय पब्लिक, त्याच्यामध्ये मी पण आहे. जाऊन सबस्क्राईब करा भावाला. 100% जीव आहे माझं, जान आहे माझी, तुम्हाला तर माहितीच आहे. 100% मोठा भाऊ आहे बरं का. हा.
तर दुसरा दिवस आहे आजचा. तर काल काय व्हिडिओ वगैरे म्हणजे शूट करता आले नाहीत. आम्ही इथं परत आता पीरवाडी बीचला आलतो. पीरवाडी बीचला घेऊन आलो नव्हता तर आता आला मस्तपैकी बीच सगळा एक्सप्लोअर केला, सगळ्या गोष्टी दाखवल्या आणि आता निघालाय तो गावाकडे जाण्यासाठी.
100%. तर गावाकडे नाही मित्रांनो, मी चाललोय पुण्याला.
100% पुण्याला.
हा,
तर चला आपण रेल्वे स्टेशनला जाऊ.
मला भाऊ सोडून येईल, काही विषय नाही. 100%. 100% मी चाललो म्हणले आता डायरेक्ट कुठं? ठाणेला. ठाणेहून डायरेक्ट पुण्याला. तर माझ्या भावाची मला भेट भेट.
मला आता उरणला 5:55ला ट्रेन आहे तिकडं नेरूळला जाण्यासाठी. तर नेरूळहून त्यांना तिकडं ठाण्याला जाणार आहे. ठाण्याच्या नंतर पुन्हा तिकडं पुण्याला जाईल या लातूरला जाईल. चला
कसं दिसतोय मी? छान दिसतोय ना पब्लिक? कमेंट बॉक्समध्ये सांगा. भाऊला सबस्क्राईब करा, सगळ्या करा. ओके मी thank you. Aman Kamble तर हाय सपोर्टला. अमन कांबळे म्हणजे विषय संपला म्हणलो 100%. कधी पण कधी पण अमन कांबळे म्हणतेत म्हणलो. हा हा. आणि आपला मोठा भाऊ सूरज भैया कांबळे, कांबळे कांबळे म्हणले विषय संपला म्हणले, महार म्हणतेत महार. <laughs> चला आता आपण जाऊया. आता मला भाऊ स्टेशनला सोडलेलं आहे. आता इथं मला बसवल ट्रेनमध्ये. आपल्या ट्रेनमधलं आपल्याला काहीच माहिती नाही, कारण आपण नाही, आपण इकडले नाही म्हणून आपल्याला काहीच नाही माहिती. म्हणून आपल्याला भाऊ सगळं काही दाखवेल. आता दाखवलंय तर आता इकडलं दाखवेल, इकडं तिकीट वगैरे काढेल. आता आम्ही डायरेक्ट ट्रेनमध्ये मला बसवून देईल आणि भाऊ माझं जाईल घरी. ओके मी thank you 100%. <laughs> तर मी तर पब्लिक स्वतः अमन कांबळे आता चाललो म्हणले बाय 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 बाय. काही विषय नाही, आपला भाऊ आहे म्हणले, भाऊ आपला ब्लॉग बनवते म्हणले. तर आपल्या भाऊला सबस्क्राईब करा 100%. आपला मोठा भाऊ आहे म्हणले, सूरज कांबळे आहे म्हणले, 100% करायलाच पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो, माझी लुसिफर अमन 007 ID आहे, त्यावरती मी माझ्या भावाची स्टोरी वगैरे ठेवेल, तुम्ही जाऊन बघा 100%. स्वतः अमन कांबळे 100% डायलॉग आपला आहे. हे दिसलं का हो का? 100% हे डायलॉग आपला आहे. तर मी चाललो माझ्या भावाला सोडून. मी आता खूप मिस करेल माझ्या भावाला. तर 100% बाय बाय बघ.
जा मग निवांत. हा, फोन कर गेले, फोन कर गेले.
मिस you, miss you to भाऊ. 100%.
100%.
भावा भावाचं प्रेम आहे म्हणले, तुम्हाला नाही कळणार म्हणले.
हा,
भावा भावाचं प्रेम एका मोठ्या भावालाच कळतंय म्हणले 100%.
100.
काय?
Bye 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 bye.
100%.